नमस्कार मित्रांनो, दरवर्षी श्री क्षेत्र नरसोबाची वाडी येथे दक्षिणद्वार सोहळा संपन्न होतो, पण बऱ्याच लोकांना दक्षिणद्वार सोहळा म्हणजे काय हे माहीत नाही. आज मी तुम्हाला श्री क्षेत्र नरसोबावाडी येथे दरवर्षी होणाऱ्या दक्षिणद्वार सोहळ्याची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर दक्षिणद्वार सोहळा म्हणजे काय? श्री क्षेत्र नरसोबावाडी येथील कृष्णा पंचगंगा नदीला पूर आला की नदीचे पाणी श्री दत्त मंदिरात येते, असा तो विलक्षण क्षण असतो. दरवर्षी दत्तभक्त या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असतात. कृष्णा पंचगंगा नदीला पूर आल्यानंतर नदीचे पाणी मंदिराच्या उत्तर द्वारातून श्री दत्त महाराजांच्या पादुकावरून जाते आणि ते पाणी म्हणजे तीर्थ दक्षिण द्वारातून बाहेर येते. दत्त महाराजांच्या पादुकावरून येणाऱ्या या पाण्यात दत्तभक्त बुडी मारून तीर्थ स्नान करतात. दक्षिणद्वार सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी दत्तभक्त खूप लांबून येतात. या दक्षिणद्वार सोहळ्यामध्ये तीर्थस्नान करण्यासाठी दत्तभक्तांची प्रचंड गर्दी होते. हा सोहळा दरवर्षी कृष्णा पंचगंगा नदीला पूर आला की संपन्न होतो, पण दक्षिणद्वार कधी होईल याची वेळ निश्चित सांगता येत नाही. मान्सूनमध्ये साधारणतः जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान दक्षिणद्वार सोहळा श्री दत्त मंदिरात संपन्न होतो. या अभूतपूर्व विलक्षण क्षणाला श्री क्षेत्र नरसोबावाडी येथील दक्षिणद्वार सोहळा असे म्हणतात. तर दक्षिणद्वार सोहळा म्हणजे काय याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर या व्यतिरिक्त काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.